कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
एकाच वेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ख्याती आहे. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष असते. सोलापूरला काँग्रेसचा गड म्हणून ओळखले जायचे, पण मागील दोन निवडणुकीत येथे भाजपने बाजी मारली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य हे विद्यमान खासदार असून दोन हजार एकोणीस त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. आता सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली, पण आपल्या मुलीसाठी त्यांनी फिल्डिंग लावली. सोलापूर मतदारसंघातून यावेळी प्रणिती शिंदे खासदारकीसाठी उतरतील असे सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितले. सोलापूर मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय या तीन मताला मोठी किंमत आहे. सहा विधानसभा क्षेत्रांचा मिळून सोलापूर लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. या सहापैकी चार आमदार भाजपचे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. सोलापूर शहर मध्य प्रणिती शिंदे या आमदार आहेत. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाची ओळख होती. मतदारसंघ स्थापनेच्या दहा वर्षांनी सोलापुरात एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेसचा उदय झाला. एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार तीन या दोन निवडणुकांचा अपवाद वगळला तर दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व राखले. एकोणीसशे शहाण्णव मात्र काँग्रेसच्या विजयाचा रथ भाजपच्या लिंगराज वल्याळ यांनी पहिल्यांदा रोखला. लिंगराज वल्याळ यांच्या रूपाने केवळ सोलापूरचाच नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील पहिला खासदार भाजपला मिळाला. मात्र केंद्रात इंद्रकुमार गजराल यांची सत्ता कोसळल्याने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुन्हा एकदा देशात निवडणुका लागल्या. याच निवडणुकांमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवत विजय मिळवला. दोन हजार तीन साली सुशीलकुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे रिक्त झालेल्या सोलापूरच्या लोकसभा जागेसाठी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत भाजपच्या प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी बाजी मारली. त्यानंतर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सुभाष देशमुखांनी विजयश्री प्राप्त केला. सोलापूरचा गड कॉंग्रेस राखणार की भाजपची हॅट्रिक? प्रणिती शिंदे उतरणार मैदानात.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.